बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Degloor. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज भरण्याची सुरुवात 1 जुलैपासून सुरू झाली आहे. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. नांदेड जिल्हा, देगलूर बिलोली विधानसभा क्षेत्रातील महिलांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म आता ऑनलाईन सेतू सुविधा केंद्रांद्वारे आणि ऑफलाईन पद्धतीने भरता येणार आहे. अर्ज भरण्याची सुरुवात 1 जुलै 2024 पासून सुरू झाली आहे. सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अर्ज भरताना कागदपत्रांची आवश्यकता असेल. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, महाराष्ट्र रहिवासी दाखला, बँक पासबुक फोटो. आता पाहूया योजनेची पात्रता. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना अर्ज करता येईल. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपये जास्त नसावे. 60 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या महिलांना अर्ज करता येणार नाही. आता जाणून घेऊया कोण अपात्र ठरणार. घरात कोणी आयकर भरत असेल तर, कुटुंबातील कोणीतरी सरकारी नोकरी करत असल्यास किंवा निवृत्तीवेतन घेत असल्यास, कुटुंबात 5 एकर पेक्षा जास्त जमीन असणारे, कुटुंबातील सदस्यांकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, असलेले कुटुंब अपात्र ठरतील. सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी आणि अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आपण पाहू शकता, सेतू केंद्रावर प्रचंड गर्दी, महिलांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येते आणि वेबसाईट बंद असल्यामुळे वेळोवेळी वेबसाईट बंद होत असते, तांत्रिक अडचणी दाखवत असतात आणि या ठिकाणी महिला सकाळी 9पासून या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. आपण पाहू शकता किती प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकता, ही योजना खूप महत्त्वपूर्ण आणि चांगल्या पद्धतीची योजना आहे, परंतु त्याच्यामध्ये जे अटी नियम आणि जे हे ऑनलाईन पद्धत लावण्यात आली आहे त्याच्यामुळे अडचणी येतात असं या ठिकाणी महिला सांगतात. आपण पाहू शकता, रांगेत थांबलेले आहेत, ते घामामध्ये भिजून गेलेले आहेत. महिलांची फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हेळसांड होताना आपल्याला दिसून येतो. महिला या ठिकाणी लहान लहान लेकराची आई आहेत, काही वृद्ध आहेत, अशा पद्धतीची महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि मोठी गर्दी या ठिकाणी, चेंगराचेंगरीची गर्दी सेतू केंद्रावर दिसून येते. त्यापेक्षा ऑफलाईन आणि गावागावामध्ये असे कॅम्प लावण्यात यावं ग्रामपंचायतीमार्फत, तर ही योजनेचा संपूर्ण लाभ संपूर्ण महिलांना भेटल असं या ठिकाणी दिसून येते. एकाच सेतू केंद्रावर, अशा शहरामधल्या सेतू केंद्रावर येण्यापेक्षा ते जर गावामध्ये ग्रामपंचायत मार्फत ही योजना जर राबविण्यात आली तर खूप चांगली सुविधा होईल असं या ठिकाणी चित्र दिसून येतो. आपण पाहू शकता अशी भयानक अवस्था महिलांची या ठिकाणी दिसून येते. चेंगराचेंगरीचा या ठिकाणी असा प्रसंग दिसून येतोय. मोठी गर्दी या ठिकाणी होत आहे. तरी ही योजनेसाठी अनेक सोयीसुविधा करण्यात यावं शासनामार्फत अशी मागणी महिलांतर्फे पडेल. NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी आपण पाहू शकता तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी सर्व बहिणी माय बहिणी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. परंतु आपण पाहू शकता दुर्दैवानं आज या ठिकाणी साईट चलत नाही. प्रत्येक सेतू सेवा केंद्रावर अशीच बोंबाबोंब या ठिकाणी उठलेली आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे खूप महिला या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. सकाळपासून ते सकाळी 10 वाजतापासून या ठिकाणी उपाशी बसलेले आहेत, परंतु साईट चलत नाही. सकाळपासून फक्त 3 अर्ज या ठिकाणी सेतू केंद्रात एका एका सेतू केंद्रात कुठं 2 कुठं 3 असे अर्ज दाखल झालेले आहेत आणि हजारोच्या पद्धतीने या ठिकाणी महिला उपस्थित झाले आहेत अर्ज भरण्यासाठी. तर आज आमच्यासोबत काही नागरिक उपस्थित आहेत, त्यांना काय वाटते ह्या योजनेबद्दल, ही योजना कशा पद्धतीने लाभ भेटायला पाहिजे, याची कालावधी फार कमी ठेवण्यात आली आहे. हजारोच्या संख्येनं लाखोच्या संख्येने ह्याच्यामध्ये महिला पात्र आहे. जोरानं बोला.
1 ते 1.5 महिना लागेल याला.
हा
आणि जवळपास म्हणलं तर एका सेतू केंद्रावर आतापर्यंत सकाळपासून 2 ते 3च अर्ज म्हणजे भरण्यात आलेले आहेत. बाकीचे जवळपास आमच्या गावचे इथं आलूरचे जवळपास 25-30 बाया येऊन थांबलेले आहेत सकाळपासून उपाशी. आणि शेतामध्ये कामं पेरणीचे दिवस असताना सुद्धा म्हणजे कामं धंदे सोडून देऊन रोजचे मंजुरी पडून इथे येऊन थांबलेले आहेत.
हॅलो
आणि जाणं येणं परेशानी, खाया पियाला द्यायला काहीच नाही, सगळ्या अडचणी आहेत.
बाबा, आपण प्युअर शेतकरी दिसून येतात, आपण काय म्हणणार, आपल्याला शेत किती आहे?
शेत आहे 2-2.5 एकर, पण शेतामधले बाया इकडे येत आहे. लाभ लवकर भेटलं तर ठीक आहे, नाहीतरी बायाची परेशानी, एकतरी मालकाची परेशानी, एकतरी बायाच्या नावानं रहिवासी आणि एका मालकाच्या नावानं उत्पन्नाचं मिळत तरी दोघांचं त्यांचं मिळत तर परेशानी आहे. हे कालावधी थोडं वाढून द्यायला पाहिजे, कारण की हे रहिवासी उत्पन्न आणि 15 दिवसाच्या आत काय नाही डेट दिलेली आहे, लास्ट 15 तारीख, हे तारीख थोडं वाढून द्यावा हे विनंती आहे सरकारला.
आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी लहान लहान लेकरं घेऊन महिला संपूर्ण उपस्थित झालेल्या आहेत. आपण बघू शकता काही वयोवृद्ध महिला आहेत. आपल्याला या ठिकाणी आम्ही लाईव्ह चित्र दाखवून देत आहोत देगलूर NCN news टीव्हीच्या मार्फत देगलूर तहसील कार्यालयासमोर सेतू सेवा केंद्रावर कशा पद्धतीने महिला या ठिकाणी उपस्थित झाले. मावशी, आपण किती वाजता आल्या तिथं? 8 वाजता आल्या. मग आता 8 वाजतापासून आतापर्यंत किती अर्ज भरण्यात आले? तुमचा अर्ज भेटलेत का? भेटले नाहीत. आता अजून किती वेळ लागेल काय सांगता पण येणार. काल पण आल्या होत्या का?
काल बी आल्या होत्या. या ठिकाणी पाहू शकता, अर्ज दाखल करण्यासाठी 2 दिवस झाले तर 2 दिवसापासून महिला या ठिकाणी सेतू केंद्रावर फेऱ्या मारत आहेत, परंतु अर्ज दाखल होत नाहीत, साईट चालत नाही. आणि हे कुणबी आहेत, शेतकरी आहेत, शेतामध्ये मोलमजुरी करून खाणारे महिला आहेत. आपण पाहू शकता, जर या दिवसामध्ये पेरणीचा दिवस आहे, खरीप हंगामाचा दिवस आहे, सर्वांना पेरणीची फार आवश्यकता असते आणि त्या वेळेतला वेळ काढून महिला या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. शेतामध्ये जर काम केल्यास त्यांना 300 ते 250 रुपये मजुरी भेटू शकते, तेवढी बुडून हे शासनाचा लाभ घेण्यासाठी आपण पाहू शकता सेतू केंद्रावर आलेले आहेत. ते पूर्ण होईल का?
होणार नाही, जास्त पब्लिक आहे इथं, काम चालू बंद होणार आहे, त्याच्यामुळे काहीतरी तारीख वाढवून द्या म्हणा.
साईट चालत नाही.
साईट चालत नाही, त्याच्यामुळे तारीख वाढवून द्या म्हणा.
आता आपण इथे किती वाजता आल्या होता?
सकाळी 6 पासून बसले आहे,
6 पासून बसल्या, तर आतापर्यंत अजून काही नाही.
अजून आलंच नाही.
कोण्या गावच्या आपण?
अंतापूर.
अंतापूरच्या. आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील 108 ग्रामपंचायती आहेत आणि 100 या ठिकाणी तेवढ्या ग्रामपंचायतीतल्या संपूर्ण महिला गोरगरीब आहेत. आपण सेवा सेतू केंद्र चालितात. सकाळपासून किती अर्ज दाखल झाले?
तीन अर्ज दाखल.
फक्त 3 अर्ज दाखल झाले. साईट चालत नाही.
साईडच उचलतच नाही, चालतच नाही. ते अपलोडच होत नाहीत डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट्स अपलोड होत नाहीत म्हणून पुढे जात नाही फाईल. फाईल पुढे जात नाही म्हणजे एरर येते. 305 एरर, कधी 105 एरर, कधी 112 एरर, कधी 512 एरर दाखवते. एररचा काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल गव्हर्नमेंटला, कारण नेट नाही, server problem.
आता हे नेट प्रॉब्लेम आहे का वरून site Server problem आहे?
नेटचा प्रॉब्लेम नाही. नेट आम्ही कधीही बदलू शकतो, जिओचं घेऊ शकतो, एअरटेलचं घेऊ शकतो, आम्हाला नेटचा काही प्रॉब्लेम नाही. पण साईडवर
साईटवर लोड ह्याच्यासाठी येत असेल की पूर्ण जिल्ह्यात हे काम चालू असल्यामुळे नाही.
जिल्ह्यात नाही, पुरा महाराष्ट्र सगळं चालू.
सध्या नांदेड जिल्हा तर आपल्या जिल्ह्यापुरतं.
हो हो, जिल्ह्यापुरतं तर म्हणत वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, कॅपॅसिटी वाढवावं लागते. कॅपॅसिटी वाढवल्याशिवाय हे असं चालत नाही.
माननीय नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांना एक महत्त्वपूर्ण सूचना देत आहोत. आम्ही ग्रामीण तालुक्यातून आपण पाहू शकता वेबसाईटवर जास्त लोड येत असल्यामुळे जे देगलूर तालुक्यातील वेबसाईट आहे, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची, ते या ठिकाणी अर्ज अपलोड होत नाहीत लोड आल्यामुळे. त्याच्यासाठी कालावधीसुद्धा वाढवून देण्यात यावा आणि दुसरी काहीतरी टेक्निकल योजनासुद्धा लाभ करून देण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी प्रत्येक महिलाकडून करण्यात येते. कॅमेरामॅन विमान सोबत Issaq Patel, NCN news TV.